नमस्कार मित्रांनो, कोकणातील मराठी भयकथा या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्ही जर आजच या चॅनलवर आला असाल तर चॅनल सर्वप्रथम सबस्क्राईब करा, त्यानंतर समोरच्या बेल आयकॉनला प्रेस करा, त्यानंतर खाली येणाऱ्या ऑल ऑप्शनला क्लिक करा, म्हणजे सगळ्या भयकथांचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हाला भयकथांचा आनंद घेता येईल. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आजच्या भयकथेमध्ये आपण पाहणार आहोत की एखाद्या व्यक्तीचं लग्न झालं नसेल किंवा एखाद्या व्यक्तीचं लग्न झालं आहे परंतु त्यांना मूलबाळ नसेल तर त्याला निर्वंशी असं कोकणामध्ये म्हटलं जातं. तर हे निर्वंशी जी माणसांची प्रॉपर्टी असते, खास करून घर असेल, इमारत असेल किंवा जमीन असेल, तर ती कोकणामध्ये सहजासहजी कोण खरेदी करत नाही. तर असं का म्हटलं जातं की ती निर्वंशीची जमीन आहे, ती यशाला येणार नाही आपल्याला, किंवा ते आपल्याला त्यातून यश मिळणार नाही त्या इमारतीतून किंवा त्या जमिनीतून, म्हणून अशा प्रॉपर्टीज कोण खरेदी करायला कोकणामध्ये फारसं बघत नाही. तर आजची जी कथा आहे ती याच संदर्भामध्ये आपण पाहणार आहोत. दिवाकर नावाचा एक युवक असतो, मुंबईला ते राहत असतात, त्याचे आई वडील आणि तो. आता दिवाकरच्या बाबांचं मूळ गाव हे कुडाळ तालुक्यातलं आणि आईची आई म्हणजे त्याचं मामाचं घर, त्याला मामा नसतो परंतु त्याच्या आईचं आईचं घर म्हणजे त्याच्या आजीचं घर हे सावंतवाडीला असतं. तर सावंतवाडीमध्ये त्याची आजी 2 वर्षांपूर्वी एक्सपायर्ड झालेली असते, म्हणजे आईची आई, आणि तिकडे पण त्यांची प्रॉपर्टी असते आणि तिकडे त्यांना वारस कोण नसल्यामुळे ही एकच वारस असते दिवाकरची आई. त्यामुळे आता त्यांच्याकडे दोन दोन प्रॉपर्टी होतात. तिकडचं आईच्या आईचं पण प्रॉपर्टी असते आणि बाबांची पण इकडे प्रॉपर्टी असते कुडाळमध्ये. तर ह्या दोन प्रॉपर्टीमध्ये असं होतं की आईच्या आईची जी सावंतवाडीमध्ये जमीन असते तिथे एक घर असतं आणि 5-6 गुंठे त्यांची जमीन असते. घर म्हणजे असं कौलारू मातीचं घर असतं. तर दिवाकर आपल्या आईवडिलांना काय म्हणतो की बाबा, आपल्या आईच्या आईला म्हणजे आजीचं जे घर आहे सावंतवाडी, ते आपण तिकडे कुठे जाणार आणि त्याची डागडुजी काय करणार, ती मातीचं घर आहे आणि ती 5-6 गुंठे जमीन आहे. आपण एक काम करू, ती जमीन विकू आणि मग त्याच्या पैशातून मग कुडाळमध्येच आपल्या घराच्या आजूबाजूला कुठे जमीन असेल तर आपण ती घेऊ, असं तो आपल्या आईला पण सांगतो. मग हे तिघेही तयार होतात की ठीक आहे, आपल्याला तिकडे जाणं येणं होणार नाही आणि ते पॉसिबल नाही, त्यामुळे आपण ती जमीन विकूया म्हणून असं त्यांचं रात्री ठरतं. जेवण वगैरे होतात आणि सगळेजण झोपायला जातात.
रात्री एक अशी घटना घडते. दिवाकरच्या आईच्या स्वप्नामध्ये त्याची आजी येते सावंतवाडीची आणि ती काय म्हणते की माझी जमीन विकायची नाही, माझं घर विकायचं नाही, असं सतत सतत ती त्याला सांगत राहते. ही अचानक त्याची दिवाकरची आई दचकून उठते रात्री आणि घामाघूम होते. तर त्याचे आई वडील हा त्याचे वडील आणि दिवाकर उठतो आणि विचारतो, आई काय झालं, काय झालं? तर ती म्हणते, अरे आपण मगाशी बोलत होतो जेवणापूर्वी की ती आजीची जमीन आपण विकूया आणि दुसरीकडे कुठेतरी प्रॉपर्टी घेऊया. तर तुझी आजी माझ्या स्वप्नात आली आणि ती अक्षरशः मला म्हणाली की ती जागा तुम्ही विकू नका, माझं घर विकू नका, माझी जमीन विकू नका. आता हे सगळे विचार करायला लागतात. तर ठीक आहे, त्या विचारामध्ये तुला त्या स्वप्न पडलं असेल. सलग 2-3 दिवस रात्री ना हीच घटना तिच्या दिवाकरच्या आईच्या बाबतीत होते की तिला रात्री स्वप्न पडायचं आणि ती तिच्या आई स्वप्नामध्ये यायची आणि सांगायची की माझं घर, माझी प्रॉपर्टी विकू नका, विकू नका म्हणून. आता ही एक मानसिक तिला त्रास व्हायला लागतो. तेव्हा ती आपल्या मुलाला आणि आपल्या नवऱ्याला सांगते की आपण ती प्रॉपर्टी नको विकूया, आपण असू देत, राहू देत, जेव्हा पुढे कधी गरज लागेल तेव्हा बघूया, जेव्हा आपल्याला काही साध्य होणार नाही तेव्हा आपण नंतर त्याचा विचार करू. मग हे काय म्हणतात की आईला त्रास होतो आहे, असा असा मानसिक तिला त्रास होतो आहे, आजी येते स्वप्नामध्ये आणि सांगते की प्रॉपर्टी विकू नका. मग हे ठरवतात की ठीक आहे, आपण नको विकूया, पण आपण तिकडे थोडंफार डेव्हलप करूया, म्हणजे जे घर आहे ते थोडीशी डागडुजी करूया, रंगरंगोटी करूया आणि त्या 5-6 गुंठ्यामध्ये नारळ पोपळीची थोडी झाडं लावूया आणि कोणतरी भाडोत्री ठेवूया. त्याप्रमाणे ते त्या घराची डागडुजी करतात, रंगरंगोटी करतात आणि एक भाडोत्री त्यांना मिळतो आणि तो भाडोत्री आणून त्या ठिकाणी ठेवतात. आता भाडोत्री, त्याची पत्नी आणि त्यांची छोटी 2 मुलं असतात आणि ते गुण्यागोविंदाने तिकडे राहायला लागतात. मोठं घर नसतं, एक 2-3 खोल्याचं, एक हॉल आणि पुढे वरांडा असं घर असतं. तर तिथे ते भाडोत्री राहायला लागतात. दिवाकर त्याचे आई-वडील हे मुंबईला, कधीतरी गावी आले तर ते मग तिकडे कधीतरी पॉसिबल असलं तर फेरी मारून यायचे, नाहीतर सर्रास हे कुडाळला दिवाकरच्या बाबांच्या घरीच त्यांचं येणं जाणं असायचं. तर तो भाडोत्री जो राहत असतो ना, एक त्याला 15 दिवस होऊन गेलेले असतात आणि आता अमावस्या जवळ आलेली असते, एक 2-4 दिवसावरती अमावस्या असते. आणि काय होतं, एके दिवशी रात्री ते जेवण वगैरे करतात आणि झोपतात. तो भाडोत्री, त्याची बायको आणि 2 मुलं. 11:30 11:45चा टाईम झालेला असतो आणि यांना आता झोप लागणार एवढ्यात ना त्यांच्या किचनमध्ये कोणतरी भांडी घासतंय असा त्यांना भास होऊ लागतो.
त्याची जी बायको आहे भाडोत्रीची, ती त्याला उठवते, म्हणते, अहो त्या किचनमध्ये कोणतरी भांड्यांचा आवाज येतो आहे, भांड्यांचा आवाज येतो आहे. यांना वाटतं की उंदीर वगैरे कोणतरी किंवा मांजर वगैरे आलं असेल म्हणून. मग तो नवरा असतो तो त्या बायकोला सांगतो की काय नाही, तो मांजर किंवा उंदीर आला असेल त्यामुळे तो भांड्यांचा आवाज आला. आणि पुन्हा ते झोपण्याचा प्रयत्न करतात. पुन्हा परत एक 5-10 मिनिटांनी तसंच व्हायला लागतं. तिकडे कोणतरी मोरीमध्ये भांडी घासते असं त्यांना सतत भास व्हायला लागतो. आता हा भाडोत्री असतो तो उठतो, लाईट लावतो, किचनमध्ये जातो, त्याच्यासोबत त्याची बायको जाते. तिथे बघतात तर सगळी भांडी जशी तिने धुवून लावलेली असतात व्यवस्थित, सगळी तशीच्या तशी असतात, काही सगळं सगळं व्यवस्थित असतं. आता हे विचार करू लागतात की ती भांड्यांचा आवाज कसा काय येत होता. बराच वेळ आम्ही झोपण्याचा प्रयत्न करतो, जेव्हा डोळा लागायला येतो तेव्हा त्या भांड्यांचा आवाज येत होता. तो दिवस रात्र ते कशी तरी काढतात. पुन्हा 2-3 दिवस हा प्रकार बंद होतो. पुन्हा परत 2 दिवसांनी, आता उद्या अमावस्या असते आणि आदल्या दिवशी पुन्हा रात्री हाच प्रकार होतो. जेवतात ते, झोपायला जातात, त्यांना झोप लागते एवढ्यात त्या मोरीमध्ये कोणतरी कपडे आपटतंय, कपडे धुतंय असा त्यांना भास व्हायला लागतो. हे आता विचार करतात की 2 दिवसापूर्वी कोणतरी भांडी घासल्याचा आवाज येत होता, आज कपडे धुण्याचा आवाज येतो. आज मात्र हे नवरा बायको असतात ती दोघे घाबरतात की त्यांना आता कळत नाही की नक्की काय प्रकार घडतो आहे, नक्की काय घडतो प्रकार हा त्यांना समजत नाही. ते पुन्हा लाईट लावतात, दोघेही सावधपणे जाऊन मागचं जे न्हाणीघर असतं त्याच्यामध्ये जाऊन बघतात तर कपडे वगैरे तिथे काहीच नसतं, सगळं व्यवस्थित लावलेलं असतं आणि पाण्याची बाटली वगैरे भरलेली सगळी तशीच्या तसे कळशा वगैरे भरून ठेवलेल्या असतात. आता हे पुन्हा येतात आणि घाबरत घाबरत झोपण्याचा प्रयत्न करतात. जसे पुन्हा त्यांना डोळा लागणार एवढ्यात पुन्हा एकदा कोणतरी कपडे आपटतंय, कपडे धुतंय असा आवाज यायला लागतो. आत्ता मात्र हे हैराण होतात. कसं तरी तो रात्र ते काढतात आणि बाजूला दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्या तर बाजूला शेजाऱ्यांची घरं असतात, त्यांच्याकडे ते जाऊन हे सगळं सांगतात की रात्री अशा अशा 2-3 दिवस घटना होत आहेत, भांडी धुल्याचा आवाज येतो आहे, घासल्याचा, कपडे धुण्याचा आवाज येतो आहे. आता शेजारी त्यांना हे काही सगळं सांगत नाहीत की ती जी मालकीण होती, जी म्हातारी होती, तिला कोण वारस नाही, तिला मुलगा नाही, त्यामुळे ती तिथे तिचा आत्मा त्या घराच्या भोवती किंवा त्या घरामध्ये घुटमळतो आहे. आता ह्या घटना त्या शेजाऱ्यांना देखील माहीत असतात की त्या घरातून ते भाडोत्री यायच्या अगोदर जेव्हा कोणी राहत नव्हतं तेव्हा देखील असाच कपडे धुण्याचा, भांडी घासण्याचा किंवा केरसुनीने केर काढण्याचा आवाज यायचा सतत. आता हे सगळं शेजाऱ्यांना माहीत असतं, परंतु ते कोणाला सांगत नाही आणि हे भाडोत्री ठेवले त्यामुळे त्यांना कशाला घाबरवायचं म्हणून तो शेजारी त्या भाडोत्रीला देखील काही सांगत नाही. हे आता त्यांची समजूत काढतात, काही नाही हो, तुम्हाला भास होत असणार, तुम्ही काही घाबरू नका, तुम्ही बिनधास्त त्या घरामध्ये राहा. आता परत हे घाबरत घाबरत येतात. दिवसभर कामामध्ये निघून जातो. संध्याकाळी तो भाडोत्री येतो कामावरनं, जेवण होताना जेवण झाल्यानंतर मात्र त्यांच्या डोक्याला एक टेन्शन येतं की आज रात्री काय प्रकार घडणार, असं त्यांना सतत वाटायला लागतं की आज काहीतरी घडलं नाही पुरे, आज कसला आवाज नाही आला पुरे. कारण 5-6 दिवस, एक आठवडा होत आला, त्यांना झोपच लागत नाही नीट. असे वेगवेगळे प्रकार त्या घरामध्ये होत असतात. आज हे झोपतात आणि 12:30 1चा वेळ होतो आणि त्यांचा एक असं स्टोरेज रूम असतो, म्हणजे अडगळीची खोली असते. त्या खोलीमध्ये त्या मालकाने म्हणजे दिवाकरच्या आईवडिलांनी सांगितलेलं असतं की या खोलीमध्ये आमचं अडगळीचं सगळं सामान आहे, त्याच्यामध्ये काय तुम्ही तुमचं सामान वगैरे काय ठेवू नका, बाकी सगळं घर तुम्ही वापरा, स्वच्छ ठेवा सगळं. ह्या अडगळीच्या खोलीमध्ये आमचं सगळं जे वेस्टेज सामान आहे ते आम्ही ठेवलेलं आहे. तर तो त्या खोली कधी आजपर्यंत भाडोत्री कधी गेलेला नसतो. आज रात्री मात्र 1च्या दरम्यान अशी घटना घडते की त्या अडगळीच्या खोलीमध्ये कोणतरी साफसफाई करत आहे, त्या मोडलेल्या खुर्च्या, टेबल किंवा इतर सामान काढून बाजूला ठेवत आहे आणि केरसोनी सगळं झाडून काढते असं त्यांना भास व्हायला लागतो. हे नवरा बायको आता दोघेही घाबरतात, आपल्या मुलांना एकदम जवळ घेऊन कुशीत घेऊन झोपतात आणि ते मात्र ठरवतात की आता आपण या घरामध्ये राहायचं नाही, आता मालकांना आपण मुंबईला फोन करायचा आणि सांगायचं की असे असे प्रकार तुमच्या घरामध्ये होत आहेत, तेव्हा आम्ही हे घर सोडून जातो आहे म्हणून. पण आज रात्र कशी जाते हे त्यांना समजत नाही आहे. या टेन्शनमध्ये दोघेही असतात नवरा बायको. 12:45च्या दरम्यान हा सगळा प्रकार घडायला सुरुवात होते आणि या भाडोत्रीला राहवत नाही की नक्की आज शहानिशा करूया तरी नक्की काय होतोय, काय खरोखरच एखादा प्राणी आहे की काय, किंवा एखादं मांजर आहे की काय, ते सगळं हे आवाज करते त्या भांड्यांचा ह्या अडगळीच्या खोलीमध्ये, असं त्याला वाटायला लागतं. आणि तो आणि त्याची बायको हातामध्ये छोटी बॅटरी घेतात आणि त्या घरातून त्या अडगळीच्या खोलीकडे जाण्यासाठी म्हणून निघतात. आता नवऱ्याने आपल्या बायकोचा हात घट्ट पकडलेला असतो. ती सांगत असते की नको बघूया आपण, 1-2 दिवस आपण कसे तरी काढू किंवा शेजाऱ्यांकडे झोपू आणि नंतर हे आम्ही घर सोडून जाऊ, इथे नाही राहायचं आहे आपल्याला. पण तो सांगतो की आज शेवटचा एक चान्स म्हणून आपण एक शहानिशा करूयाच, काय होतं ते, काय काय प्रकार घडतोय ते आज जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तो थोडा असा धीट असतो, परंतु तो ह्या सगळ्या प्रकाराने घाबरलेला असतो. पण त्याच्या मनामध्ये एक अशी जाणून घेण्याची एक जिज्ञासा असते की पाहूया तरी नक्की काय प्रकार आहे, खरोखरच काय एक अशी अद्भुत शक्ती किंवा काय असं आहे काय ते बघूया.
जसे ते अडगळीच्या खोलीचं दार ते बाजूला करतात तसं कर्र असा आवाज येतो आणि ते दार ते दोघेही उघडतात आणि ती बॅटरी समोर मारतात. बॅटरी समोर मारतात, ते सगळं अडगळीचं सामान असतं, टेबल, खुर्च्या, इतरत्र असं मोडलेलं सामान वगैरे, सायकल वगैरे जुनी मोडलेली असते, त्या अडगळीच्या खोलीमध्ये ठेवलेली असते. आता काय होतं, हे आजूबाजूला कुठे काय प्राणी आहे का हे बघण्यासाठी तो प्रयत्न करतो. तर आणि जसा तो समोर बॅटरी मारतो एका कोपऱ्यामध्ये, तेव्हा ज्याने पाहिलेला जो प्रसंग आहे त्या प्रसंगाने दोघंही नवरा बायकोंचे हातपाय एकदम गारटतात आणि दोघेही हैराण होतात. एका कोनामध्ये नऊवारी नेसलेली आणि पूर्ण आपले पांढरे शुभ्र केस सोडलेली एक म्हातारी, तिचे डोळे, त्याचे मोतीबिंदू झाल्यानंतर जसे काही डोळे असतात ना, पांढऱ्या डाग असतो बुंबळामध्ये काय, ते सगळं तसं घेऊन ती म्हातारी अशी कोनामध्ये बसलेली असते आणि त्यांच्याकडे अशी वाकडी मान करून पाहत असते. हे दोघेही नवरा बायको आता त्या म्हातारीकडे बघतात आणि तो बॅटरी बंद करतो आणि कसं तरी एकदा दरवाजा बंद करतो आणि आपल्या बायकोला घेऊन तो घरामध्ये येतो, मेन हॉलमध्ये येतो. जसा तो हॉलमध्ये येतो, दोन्ही मुलांना तो उठवतो, खांद्यावरती घेतो आणि बायकोचा हात धरून ते सगळेजण तिघे चौघे जण, दोन मुलांनी नवरा बायको शेजाऱ्यांकडे जातात आणि शेजाऱ्यांचा दरवाजा वाजवतात की उठा उठा उठा. आता शेजारी लोक उठतात, यांचा जो आवाज आहे हाक मारण्याचा, म्हणजे घाबरलेला आवाज आहे ऐकून ते उठतात आणि तो दरवाजा उघडतात, त्यांना आतमध्ये घेतात आणि यांची परिस्थिती फार वाईट असते. हे दोघेही, ते लहान मुलं बिचारी झोपलेली असतात, पण या दोघांची अवस्था फार वाईट असते. ते शेजारी असतात, ते त्यांना घरात घेतात आणि त्यांना विचारतात, एवढं झालं काय एवढ्या रात्री आता 1:30 वाजता तुम्ही घरातून बाहेर निघालात, धावत धावत आमच्याकडे आलात, एवढं झालं काय? आणि तो नंतर भाडोत्री त्या शेजाऱ्याला सगळं हे समजावून सांगतो की असं असं झालं आहे, आठवडाभर आम्हाला त्रास होतो आहे, आम्ही तुम्हाला याची कल्पना दिली आणि आज अशी घटना घडली की ती म्हातारी, एक कोणतरी म्हातारी केस सोडलेली, नऊवारी नेसलेली, त्या अडगळीच्या खोलीमध्ये बसलेली आपल्याला आम्हाला दिसली म्हणून. त्यानंतर तो भाडोत्र्याला तो शेजारी सांगतो की आता राहवत नाही म्हणून मी तुम्हाला सांगतो की ते घर आहे ना, ते निरोशी माणसांचं घर आहे. ती जी म्हातारी आहे तिला मुलगा नाही, त्याच्यामुळे तिचा वंश वाढलेला नाही. त्याला एकच मुलगी आहे, तो जे दिवाकरची आई आहे, ती सगळी मुंबईला राहतात आणि त्यामुळे त्या म्हातारीचा आत्मा ह्या घराभोवती घुटमळत राहतो आहे. आणि या तिच्या जो कंपाऊंड आहे तिचं 5-6 गुंठ्याचं, त्याच्यामध्ये ती आम्हाला कधी कचरा मारताना आणि जे तुम्ही सांगताय ना भांड्यांचा आवाज किंवा जो कपडे धुण्याचा आवाज, तो आम्हालाही येतो. त्या दिवशी आम्ही तुम्हाला सांगितलं नाही का, तुम्ही अजून घाबरून जाल म्हणून. परंतु त्या म्हातारीचा जो अतृप्त आत्मा आहे, तो अतृप्त आत्मा त्या घरामध्ये वावरताना आम्हालाही बऱ्याच वेळा दिसला आहे. तर अशी ही घटना त्या भाडोत्रीच्या आयुष्यामध्ये घडली आणि ती मी तुम्हाला या कथेमध्ये सांगण्याचा प्रयत्न केला. त्यामुळेच कोकणामध्ये अशा ज्या पडीक जमिनी असतात किंवा निर्वंशी माणसाच्या किंवा जोडप्याच्या ज्या जमिनी, प्रॉपर्टी, घरं वगैरे असतात, ती सहजासहजी कोण खरेदी करायला बघत नाही. कारण अशा गोष्ट म्हणजे जमीन किंवा घर असं खरेदी केल्यानंतर आपल्याला ते यशाला येत नाही किंवा ते आपण सक्सेस होत नाही ते घेतल्यानंतर, असं मानलं जातं. म्हणून असे जमिनी किंवा घरं कोकणामध्ये कोण घ्यायला बघत नाही. मित्रांनो, ही जर गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत चॅनल शेअर करा, कमेंट करा, लाईक करा. आणि तुम्ही आजच जर या चॅनलला आला असाल तर चॅनल आजच्या आज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे याच्या पुढच्या भयकथा आपल्याला या चॅनलच्या माध्यमातून ऐकायला मिळतील. धन्यवाद.